आपण नेचर नॉलेजमध्ये पाहणार आहोत Alergy वर हळदीचे पाणी गुणकारी. आरोग्य वार्तामध्ये पाहणार आहोत. हळद हा अतिशय गुणकारी पदार्थ आहे. कमी क्युमिन नावाच्या महत्त्वाच्या घटकामुळे हळद आरोग्यासाठी फायदेशीर ठरतो. हळदीचा वापर मसाल्यांच्या स्वरूपात केला जातो. याशिवाय हळदीचे दूध पिण्याच्या सुद्धा दिला जातो. एखादी जखम रक्तस्राव थांबवण्यासाठी सुद्धा हळद फायदेशीर ठरते. जर शिंका येणे, खोकला येणे यासारख्या ॲलर्जीचा त्रास असेल तर तो कमी करण्यासाठी हळदीचे पाणी सेवन करणे उपयुक्त ठरते. जर स्नायूमध्ये त्रास होत असेल, गुडघ्यामध्ये दुखणे असेल किंवा शरीरामध्ये कुठेही दुखत असेल तर नियमित हळदीचे सेवन करायला हवे, कारण यामुळे सूज कमी होते आणि दुखणे कमी होण्यास मदत होते. जेव्हा शरीरामध्ये ॲलर्जी होते तेव्हा हिस्टॅमिनची पातळी वाढते. ही पातळी नैसर्गिकरित्या कमी करण्यासाठी हळद फायदेशीर असते. हळदीचे योग्य पद्धतीने जेव्हा शरीरामध्ये ॲलर्जी होते तेव्हा हिस्टॅमिनची पातळी वाढते. ही पातळी नैसर्गिकरित्या कमी करण्यासाठी हळद फायदेशीर असते. हळदीचे योग्य पद्धतीने सेवन करणे गरजेचे आहे. एक ग्लास गरम पाण्यामध्ये अर्धा चमच हळद, एका चमचा तूप, चिमूटभर काळे मीठ, काळे मिरे. ग्लास गरम पाण्यामध्ये अर्धा चमच हळद व एक चमच तूप, चिमूटभर काळे मिरे टाकून हळदीचे सेवन केले तर गुण दिसून येते. हळदीमध्ये करी नावाचा घटक शरीरात शोषून घेण्यासाठी काळे मिरेचे सेवन गरजेचे आहे. यामुळे सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाण्यात अर्धा चम्मच सेंद्रिय हळद मिसळा, त्यात चिमूटभर काळी मिरी टाका व त्यामुळे हळदीतील कर्क्युमिन शोषण चांगले होते. अधिक फायदे मिळवण्यासाठी निंबाचा रस, चमचाभर आवळा रस घालून हे मिश्रण हळूहळू प्यावे, जेणेकरून शरीराला व्यवस्थित शोषण करता येईल. नियमित सेवन केल्याने शरीराची रोगप्रतिक्रिया शक्ती वाढते, जळजळ कमी होते, त्वचा दमदार होते. या असे हळदीचे फायदे आहेत. तर आपण नॅचरल नॉलेजमध्ये पाहिलेलो आहोत Alergy वर हळदीचे पाणी कसे गुणकारी आहे, त्यामुळे किंवा हळदीमुळे कसे <clears throat> allergy, आपल्या शरीरातील ॲलर्जी दूर होऊन रोगप्रतिकारक शक्ती वाढते, आपण हे पाहिलेले आहोत. जय हिंद, जय भारत.